Swaraj, Viraj, तुम्हाला आज काय खायचं आहे?
व्हेज मोमोज.
व्हेज व्हेज मोमोज.
Veg momo.
हां, बरं.
ते पण फ्राईड.
स्टीम का फ्राईड?
फ्राईड.
ओके. आज ना मुलांची फरमाईश होती व्हेज मोमोज खाण्याची, म्हणलं चला तर बनवूया असं झटकीपट. जास्त वेळ काय लागत नाही आणि जास्त काही साहित्य वगैरे लागत नाही. कोबी एक लागतो आपल्याला, गाजर एक लागतो आणि बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि लसूण एवढं साहित्य लागतं स्टफिंगसाठी. तर आता इथे घेतला आहे मैदा, आपल्याला पारीसाठी मैदा लागणार आहे. तर मैदा घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि आपल्या चवीपुरतं मीठ टाकायचं आणि घट्टसर असा मैद्याचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे, म्हणजे मळून घ्यायचा आहे आपल्याला असं. तर सुरुवातीला काय केलं, अगोदर मी कण म्हणजे मैदा मळून घेतला, तोपर्यंत भिजतो म्हटलं. आता आपण इथं ना जो मोमोजचं जे स्टफिंग असतं ना त्याची तयारी करूया. तर इथं तेल टाकून घेतलं आहे, एक पळी तेल टाकलं आहे, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं टाकून घेतल्यानंतर जे हिरवी मिरची आणि लसूण होतं ना तर ते मी थोडंसं कुटून घेतलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे, म्हणजे कसं अजून चव छान लागेल त्याच्यामुळे. तर हिरवी मिरची तळली गे तळली गेल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला असा हा कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा पण एकदम असा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे कोबी. कोबीला थोडंसं अजून फ्राय होऊ द्यायचं आणि नंतर टाकायचं आपल्याला त्यामध्ये गाजर. तर मस्त असं हे पूर्ण एकत्रित करून घ्यायचं आहे. जास्त काही साहित्य लागत नाही, जास्त काही मसाले लागत नाहीत त्या आपल्याला ह्याच्यासाठी. तर गाजर कोणी कट करून पण घेतं बारीक, पण कसं ना ते बारीक कट करण्याच्या ऐवजी आपल्याला खिसून घेतलेला बरा पडतो, त्याच्यामुळे मी खिसून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे, फक्त एक पाच मिनटं आपल्याला प्लेट झाकून वाफवून घ्यायचं आहे. तर वाफवून घेतल्यानंतर आपल्याला नंतर एकदम मऊसूत असं आपली जे भाज्या आहेत ना ती मऊ होतील. आणि आता इथे थंड करायला मी प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. आता आपण वरची जी पारी असते ना तर ते लाटून घेऊया आपण. तेल गरम करायला ठेवलं मी, कारण फ्राईड मोमोज म्हणजे तळून करायचे आहेत आपल्याला मोमोज. तर इथे ही पूर्ण अशी मी चपाती एकदम पातळ अशी ही चपाती वा लाटून घेतली आहे मी मैद्याची. आणि आपल्याला एक वाटी किंवा असं डब्याचं झाकण घ्यायचं आहे आणि आपल्याला ज्या साईजचे मोमोज बनायचे आहेत त्या साईजचे आपल्याला असे हे आपल्याला गोल पुऱ्या करून घ्यायच्या आहेत, एकसारख्या होतील अशा. आता पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये जे स्टफिंग बनवलं होतं, जे सारण होतं ना कोबीचं गाजरचं, ते आपण फ्राय करून घेतलेलं होतं, म्हणजे तडका दिलेला होता त्याला, तर ते आपल्याला ह्या पुरीवरती ठेवायचं. आणि जसं आपण मोदक करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला हे असं बनवून घ्यायचं आहे. एवढंच की मोदक एकदम असा गोल आणि एकदम असा गुंडगुळा असतो ना, तर तसं नाही बनवायचं, एकदम चपटा असा हा मोमोज बनवायचा आपल्याला.
तर अशा प्रकारे आणि त्याला थोडंसं प्रेस करायचं बनवून झाल्यानंतर. आणि सोपी रेसिपी आहे आणि कर कसं ना मुलांना पण आवडते आणि मोठ्यांना पण खाऊ शकतो असे ही साधी सोपी रेसिपी आहे. तर अशा प्रकारे तर आता मी तळून घेते मी पटकन असं हे मोमोज. आणि आता थंडीचा दिवस सुरूच आहे तर मस्त असं हे गरमागरम मोमोज खायला तर खूप मज्जाच येणार आहे, आपल्याला बी येणार, मुलांना पण येणार आणि स्नॅक्समध्ये खूप छान आहे म्हटलं तर. आणि एक अशा प्रकारचा मी करून बघितला, ट्राय केला. तर आता मस्त असे हे आपले लालसर असे मी मोमोज तळून घेतलेले आहेत. आता आपण मुलांना खे म्हणजे आता मी मुलांना खायला देते, त्यांची रिॲक्शन ही बघते. पण काही काय कसं झालं ना, त्यांची रिॲक्शन आम्ही म्हणजे कॅप्चर केलीच नाही आहे. तर इथं मेयोनीज दिलेली आहे आणि शेजवान चटणी दिलेली आहे. तर म्हणलं चला आता मुलांना देऊया. तर मुलांनी फ्राईड तर खाल्ले, पण आता ना स्टीमवाले पण त्यांना मोमोज बनवून देऊया म्हटलं. कसं त्याची चव वेगळी, ह्याची चव वेगळी, मग काय स्टीमवाले पण मोदक मी ही वे मोमोज करून घेतले, मोदकच आलं सॉरी. तर स्टीमवाले पण मोद मोमोज मी केले. तर स्टीमवाले पण खूप छान होते आणि फ्राईडवाले पण खूप छान लागत होते. दोन्हीची चव वेगवेगळी होती पण दोन्हीही छान लागत होते. तर तुम्ही पण नक्कीच करून बघा, तुम्हाला पण आवडतील. आणि साधी सोपी रेसिपी आहे, कमी साहित्य लागणार आहे, जास्त आटापिटा करायची गरज नाही आहे. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल नक्कीच लाईक करा. Thank you for watching. भेटूया अशाच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.